देव म्हणतात, बाळा बरे केलेस तू या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस. मी आता आलोय तुझ्याशी बोलायला, तुला काहीतरी सांगायला. ते जर तू ऐकशील तर त्यात तुझेच कल्याण होणार आहे. होय बाळा, तू माझा प्रिय आहेस म्हणून आज मी तुझ्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. बाळा, तुमच्यात असलेल्या क्षमता तुम्ही ओळखा, स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा. परिणामांची काळजी न करता जे कराल ते कार्यक्षमतेने, मेहनतीने आणि आनंदाने कराल. तुम्ही जे काम हाती घेतले आहे ते पूर्ण यशस्वी नक्कीच होणार आहे, कारण तुम्हाला आता माझी साथ मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा ज्या गोष्टी आवडत नाही तुला त्याकडे तू दुर्लक्ष कर. दुसऱ्याच्या आनंदाने तू आनंदी राहायला शिक. अपेक्षा तू दुसऱ्यांकडून करू नकोस. आपल्या आयुष्यात होणाऱ्या चांगल्या वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार तू धरू नकोस. होय बाळा, जीवनात आलेल्या आनंदी क्षणांना नेहमी तू आठवण राहा. कुटुंबातील माणसं, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत तू चांगले राहा. आनंद हा मानसिक आहे बाळा, तो बाह्य गोष्टीत न शोधता स्वतःच्या मनात शोध. प्रत्येक व्यक्तीची आनंदाची परिभाषा वेगवेगळी असू शकते, त्याचा तू आदर कर. स्वामी म्हणतात, बाळा जीवनात येणाऱ्या लहान सहान गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न कर. सतत तणावाखाली टेन्शनमध्ये तू राहू नकोस, याने मानसिक संतुलन ढळेल. आपल्या आवडीनिवडी आणि इतर गोष्टींसाठी थोडासा वेळ दे. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात बाळा. सदैव आयुष्यात जर सुखच असेल तर दुःखाची किंमत कळणार नाही आणि दुःख असल्याशिवाय सुखाची किंमत कळणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आयुष्यात दुःख त्रास होतच असतो, त्याचे प्रमाण कमी कसे करायचे यावर उपाय शोधून काढा. भविष्यात काय होणार याची काळजी करत बसण्यापेक्षा आजचा वर्तमान तुम्ही बिघडून देऊ नका. आपल्या दुःखाला मोठं न समजता दुसऱ्याच्या दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आपोआपच तुमचे दुःख कमी होईल. इतरांशी आपली तुलना करत किंवा बरोबरी करत नशिबाला दोष देण्यापेक्षा स्वतःला भाग्यवान समजून जीवनाचा आनंद तुम्ही घ्या.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे आहे त्यात तू समाधानी राहायचं शिक. तुला सर्व काही मी आता भरभरून देणार आहे. होय बाळा, आयुष्यात पैसा सर्व काही नसतो. जीवन बदलणारे चांगले विचार आणि आपले कर्म चांगले असले की आपल्या आयुष्यात कशाचीही कमी पडत नाही. बाळा, आपण पैशापासून औषध खरेदी करू शकतो पण निरोगी आयुष्य नाही. आपण पैशापासून पुस्तक खरेदी करू शकतो पण बुद्धी आणि ज्ञान नाही. आपण पैशापासून पेन विकत घेऊ शकतो पण चांगले विचार नाही. आपण पैशापासून नोकर खरेदी करू शकतो पण एक विश्वासू विकत घेऊ शकत नाही. आपण पैशापासून सुख, शांती, समाधान सगळ्या वस्तू खरेदी करू शकतो पण मानसिक शांतता आपण विकत घेऊ शकत नाही. आपण पैशापासून शरीर खरेदी करू शकतो पण मन खरेदी कधीच करू शकत नाही. गादी खरेदी करू शकतो, झोप नाही. जेवण खरेदी करू शकतो पण भूक खरेदी करू शकत नाही. आपण पैसे देऊन माणसं खरेदी करू शकतो पण प्रामाणिकपणा नाही. चष्मा खरेदी करू शकतो पण डोळे नाही. बाळा, पैसा हे सर्व काही नाही. आनंदी राहायला पैसा लागत नाही, फक्त आपण आनंद मानायला पाहिजे. आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते पण आनंदी राहण्यासाठी अजिबातच नाही. स्वामी भक्तांनो, आहे त्यात आनंद मानायला शिका आणि आनंदी जीवन जगा. जर तुमचा विश्वास तुमच्या स्वामी माऊलीवरती असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. स्वामी आई कशाबद्दलची आपल्याला कमतरता जाणवू देणार नाही. हा विश्वास फक्त आपल्याला आपल्या स्वामी माऊलींवरती असायला पाहिजे. आपण सारखं देवाकडे रडगाणं मागत असतो, देवापुढे रडत असतो, देवापुढे म्हणत असतो की देवा, मलाच एवढी दुःखे का, मलाच एवढी संकटे का, हे माझ्याच आयुष्यात का, मी काय असं पाप केलं आहे ती सर्व दुःख माझ्याच वाट्याला आली आहेत. देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होतं याबाबत तुम्हाला माहीत आहे का? फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात, आपोआपच त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागते, हुंदके येतात, लोक रडतात, देवापुढे नतमस्तक होतात. अशी परिस्थिती जेव्हा येते तेव्हा संपूर्ण जग मोह माया आहे हे आपल्याला समजतं. आपण ज्यांना आपल्या जवळच समजत असतो, आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय असते, ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, अशी आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, म्हणजे आपण त्यांच्यावर जीव ओवाळून टाकलं आणि तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपल्याला द्वेष करतात. तेव्हा आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन पूर्ण खर्च केलं आहे, ज्यांच्या सुखासाठी आपण झटलो, ते कधीच आपले नव्हते. आपला फक्त आणि फक्त तो देव, ईश्वर, परमेश्वर, स्वामी माऊली आहे. ह्या मोहमायेच्या जाळ्यात आपण अडकलो गेलो आणि आपण आपल्याच माऊलीला, आपल्या आईला विसरलो, तिच्यापासून दूर गेलो. जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या तोंडून पडणारे प्रत्येक शब्द न शब्द हा खरा असतो. यावेळी कोणत्याही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट तुमच्या हृदयापासून आलेले असतात. ज्या व्यक्तीला या सगळ्याचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा, रडू नकोस, मी तुझाच आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. तू जे काही भोगत आहेस दुःख ते सर्व सहन कर, ही सर्व मोहमाया आहे, ही सर्व दुनिया खोटी आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. तू तुझे कर्म चांगले ठेव आणि माझे नामस्मरण तू करत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या, स्वामी माऊलींच्या, स्वामी आईच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.